नमस्कार मंडळी, मी तुमची सर्वांची लाडकी दीपिका. तर आता आम्ही चाललेलो आहोत अ, नंदेकडे गोलिवलीला गणपतीला आणि अ, त्यानंतर आम्ही अ, डायघरला जाणार आहोत. आज एकच गणपती क- करायचं ठरवलं आहे, कारण की खूपच आज ट्रॅफिक आहे आणि तरीसुद्धा आम्ही गाडी घेऊन चाललो, कारण पावसामुळे पाऊस कधी पण पडू शकतो आणि अ, खूप काळोख केलेला आहे. हे बघ. आणि अ, चला तर मग नंदेच्या घरी. बाबू, कोणाचं गाणं आहे? खरंच?
बात तो सही है। <laughs>
बघा कसे बर्ड्स आहेत, मायाताईंचे बर्ड्स. बाबू चल. हा फिश आहे तिथे, फिश. चला आता डायघरला.
हा बोल वहिनी. शेंगाच्या पण असतात, पावटे पण असतात, चवळीच्या असतात. मग रास आहे जरा जाम मका आहेत. शेंगा किती आणू? दोन किलो.
दोन किलो दोन किलो आम्हाला लागतील.
इथं पाहुण्याला पण लागतील.
कुठं आतमध्ये जाऊ जमी येते बसता.
उडी मारलो याचा काही भरोसा नाही. हॅपी टू you.
सगळ्याजण एक एक असतात.
आपू करा आपू.
तर बघ धनू कसा आहे बघ.
हा. काय नकोय हे घाल ना, नंतर काय बर्थडे झाल्यावर घाल.
गर्दी पण काय कमी.
चल.
Happy birthday to you.
Anshu, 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 happy to you, happy to you.
समजी घाण केली आई. तुझा बायका या?
तर आता झाली आरती आणि आम्ही आता अं, माझ्या जावेच्या मुलीचा वाढदिवस आहे आणि तिला आता केक भरवते.
टाको टाको डोल्याला झाले का काय?
या तुम्ही.
ए भाई जरा उठ. त्या डोल्याला काही इन्फेक्शन झाले काय झाले?
आमच्या पिहूला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
काही
तर मंडळी, आम्ही आता चाललो घरी. अं, मस्त सगळे अं, दर्शन झाले आणि अं, छानपैकी माझ्या जावेच्या मुलीचा वाढदिवस पण मस्त साजरा झाला. आणि अं, तिला केक आणलेले तिच्या पप्पांनी, हा, चार केक आणलेले. चार केक कटिंग करून मस्तपैकी यांनी लहान मुलांनी मस्त खाऊन पिऊन मस्त सेलिब्रेट केला तिचा वाढदिवस ना बाबू?
नाही.
गजब बेइज्जती है.
<laughs> नाही खाल्ला तू?
मी नाही.
तू आणि दीदी खात होता ना?
एवढा खाल्लाय मी, एवढा एवढा खाल्लाय आणि पूर्ण प्लेट भरून.
हा. तर मग हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला? हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका.